महायुतीत एकनाथ शिंदे हे नाराज आहेत ही बातमी आपण सरकार स्थापन झाल्यापासून ऐकतोय. बरं, फक्त बातमी ऐकतोय का तर नाही, त्याबद्दल अनेक घडामोडी देखील आपण पाहिल्या आहेत. एवढंच नाही तर शिंदे असले काय आणि नसले काय तरीही फडणवीसांना काहीही फरक पडत नाही अशा देखील चर्चा माध्यमकर्मीयांकडून आपल्याला ऐकायला मिळाल्यात. पण सध्याची परिस्थिती थोडी वेगळी पाहायला मिळते. आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील आमदारांना मंत्रिपदाची लॉटरी लागल्याची बातमी समोर आली आहे. नेमकं कोणाला मंत्रिपद देण्यात आलंय, शिंदे खरंच नाराज आहेत की नाराज असल्याचं नाटक करतायत, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Shiv Sena Eknath Shinde पक्षातील नेत्यांची चांदी झाली असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्याचं कारण काय तर नुकत्याच झालेल्या विधिमंडळाच्या विविध समित्यांवरील नियुक्ती एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षाने आपल्या समर्थक आमदारांना समित्यांमध्ये महत्त्वाच्या नियुक्त्या दिल्या आहेत. त्या नियुक्तीचे बदल इतके महत्त्वाचे का आहेत तर यामुळे शिंदे गटाच्या पक्षाची राजकीय स्थिती चांगलीच मजबूत होईल. शिंदे गटाच्या आमदारांना या समित्यांमध्ये स्थान मिळालंय, ज्यामुळे त्यांचा राजकीय प्रभाव आणखीनच वाढणार आहे. नाशिक जिल्ह्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे फक्त दोनच आमदार आहेत. त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे मालेगाव बाह्य मतदारसंघाचे dada bhuse आणि दुसरं नाव येतं ते म्हणजे नांदगाव मतदारसंघाचे suhas kande यांचं. या दोन्ही आमदारांना अन्य जिल्ह्यांच्या तुलनेत पक्षाने चांगली संधी दिली आहे. मालेगाव बाह्य मतदारसंघातील dada bhuse हे विद्यमान आमदार असून त्यांची आपल्या कार्यकाळात स्थानिक पातळीवर मोठा ठसा उमटवलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली मालेगाव बाह्य भागात अनेक विकास कामं सुरू केली गेली आहेत, ज्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणावर जनतेचे समर्थन प्राप्त झालंय. dada bhuse यापूर्वी नाशिकचे पालकमंत्री होते. सध्याच्या मंत्रिमंडळात मात्र त्यांची राज्याचे शालेय शिक्षण मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर नांदगाव मतदारसंघातील आमदार suhas kande यांना देखील पक्षाने चांगली संधी दिली आहे. त्यांच्या कार्यक्षेत्रात स्थानिक समुपदेशन, शैक्षणिक क्षेत्रातील सुधारणांसाठी आणि शेतकरी कल्याणासाठी त्यांनी उत्कृष्ट काम केलंय. त्यांच्या सक्रियतेमुळे suhas kande हे जिल्ह्यातील एक महत्त्वाचे राजकीय चेहरा म्हणून ओळखले जातात. आता आमदार suhas kande यांची विधिमंडळाच्या विमुक्त व भटके कल्याण समितीच्या प्रमुखपदी नियुक्ती झाली आहे. या पदाला राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला जातो. नाशिक जिल्ह्यात शिवसेना शिंदे पक्षाचे फक्त दोनच आमदार असताना देखील त्यातही एक मंत्री तर दुसरा राज्यमंत्री असल्याने या दोन्ही नेत्यांच्या समर्थकांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण पसरलंय. या संदर्भात आमदार कांदे यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले. एवढंच नाही तर राज्यातील विमुक्त जाती आणि भटक्या जमाती कल्याण समितीच्या अध्यक्षपदाची संधी एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादामुळे मिळाली आहे. आगामी काळात या पदाच्या माध्यमातून या समितीचे काम अधिक प्रभावी करण्याचा प्रयत्न असेल, विमुक्त जाती व भटक्या जमातींना न्याय देण्याचा आपला प्रयत्न असेल असे आमदार कांदे यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातून बंडखोरी केली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक आमदार आणि कार्यकर्त्यांनी त्यांचा पाठिंबा दिला होता. या बंडखोरीत ज्यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली त्यामध्ये नाशिक जिल्ह्याचे प्रमुख आमदार suhas kande यांचाही समावेश होता. suhas kande हे शिंदे गटाच्या बंडात सहभागी झाले आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात त्यांची ओळख अजूनच दृढ झाली आहे. मंत्री dada bhuse हे मात्र सर्वात शेवटी या बंडात सहभागी झाले होते.
आणि त्यांनी कदाचित हा चांगला निर्णय घेतला, ज्यामुळे त्यांचे राजकीय स्थान त्यांना टिकवून ठेवता आलंय असंही बोललं जातंय. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार suhas kande यांनी एक मोठा विजय मिळवलाय. त्यांनी माजी खासदार आणि ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांचे पुतणे असलेले समीर भुजबळ यांचा पराभव केला. त्यामुळे ही निवडणूक चांगली चुरशीची आणि चर्चेची झाली होती, जी अनेकांच्या लक्षात राहिली. या निवडणुकीतील विजयामुळे आमदार कांदे यांना विधिमंडळाच्या समितीच्या प्रमुखपदी वर्णी लागल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यांचे कार्यक्षेत्र आणि नेतृत्वाची क्षमता पाहता त्यांची निवड एक महत्त्वाचा राजकीय निर्णय मानली जाणार आहे असंही बोललं जात आहे. शिवसेना शिंदे गटाच्या आगामी राजकीय रणनीतीतील महत्त्वाच्या व्यक्तिमत्वांमध्ये आमदार कांदे यांचा समावेश असल्याने त्यांची राजकीय उंची वाढण्याची शक्यता आहे. पण आता याच गोष्टींमुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चा होऊ लागल्यात, कारण eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात सुरू असणारं नाराजी नाट्य आपण गेल्या कित्येक दिवसांपासून बघतोय. त्याबद्दल अनेक प्रकारच्या चर्चा पण झाल्या. एवढंच नाही तर फडणवीसांकडून देखील शिंदेंची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न केले गेले नाहीत. पण असं असताना देखील शिंदेंच्या आमदारांना मंत्रिपद कसं काय मिळालं यावरून राजकीय वर्तुळात अनेक चर्चा होऊ लागल्यात आणि यावरूनच शिंदे खरंच नाराज आहेत की फक्त नाराज असल्याचं नाटक करतायत असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. यावरून तुम्हाला काय वाटतं, महायुतीत नेमकं काय सुरू असेल ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.